जुन्या नोटा अकाउंटमध्ये भरण्याची अखेरची तारीख जवळ येताच केंद्र सरकारनं आणखी एक धक्का दिला आहे. 30 डिसेंबरपर्यंत जुन्या चलनाच्या स्वरूपात 5,000पेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जमा करता येणार नाही. 30 तारखेपर्यंत तुम्ही फक्त 5,000पर्यंतच्या जुन्या नोटा खात्यात भरू शकणार आहात. तुम्ही एक रकमी 5,000 भरा किंवा रोज काही नोटांच्या स्वरूपात 30 तारखेपर्यंत तुमच्या बँक खात्यात 5,000पेक्षा जास्त रक्कम भरता येणार नाही. अपवादात्मक स्थितीत 5,000पेक्षा जास्तीची रक्कम स्वीकारण्यात येईल. मात्र तुम्ही आतापर्यंत जुन्या नोटा का भरू शकला नाहीत याचं स्पष्टीकरण 2 बँक अधिकाऱ्यांच्या साक्षीने द्यावं लागेल. बँकेला ग्राहकाचं उत्तर रेकॉर्डरवर ठेवणं बंधनकारक राहील. करंट अकाउंटमध्ये रोजच्या रोज जुन्या 50,000चा भरणा करणाऱ्या व्यापाऱ्यांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. काळ्या पैशाचं रूपांतर पांढऱ्या पैशात करण्यासाठी करंट अकाउंटचा वापर होत असल्याचं समोर येताच सरकारनं हा नवा निर्णय जाहीर केला आहे. चलनातून बाद झालेल्या 500 आणि 1000च्या नोटांची 5,000पेक्षा कमी रक्कम भरण्यावर कुठलीही आडकाठी नाही. त्याचप्रमाणे पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत पैसे जमा करण्यावरही कोणतीही बंदी नाही.